Tanvi Herbals आयोजित करत आहे तन्वीप्राशम हेल्थ ड्रिंक उखाणा सादरीकरण स्पर्धा. आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी अनोखा उखाणा म्हणून पाठवा आणि ट्रॉफी जिंका. अठरा वर्षावरील स्पर्धकांनी कोणीही लिहिलेला एक उखाणा म्हणतानाचा आपला video nine eight two zero zero seven five eight one three या तन्वी ऑफिस नंबरवर वीस जूनपर्यंत पाठवा. सोबत आपलं पूर्ण नाव, वय, पत्ता आणि फोन नंबरही लिहून पाठवा. उखाणा म्हणजे आपल्या आवडत्या व्यक्तीवरील प्रेम, माया व्यक्त करणं आणि म्हणून तो तुम्ही फक्त नवऱ्यासाठीच नव्हे तर आई, वडील, मित्र, आप्त यांच्या नावाने सुद्धा घ्यायला काय हरकत आहे. तेव्हा आजच असा आगळा वेगळा अनोखा उखाणा आठवा, तो मस्त नटून थटून म्हणा आणि आम्हाला पाठवा. भाग घेणाऱ्या प्रत्येकाला पार्टिसिपेशन अवॉर्ड सर्टिफिकेट व्हॉट्सअपवर पाठवण्यात येईल, तर विजेत्यांना ट्रॉफी आणि बक्षिसं घरपोच पाठवण्यात येतील. या स्पर्धेच्या परीक्षक आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता शेवाळे आणि प्रथम फेरीच्या परीक्षक आहेत उखाणेकार मधुरा परांजपे. तेव्हा तन्वीप्राशम हेल्थ ड्रिंक उखाणा स्पर्धेत भाग घ्या आणि ट्रॉफी जिंका.